नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पवन जयस्वाल यांना सभागृहाने घेतले डोक्यावर. पवन जयस्वाल यांचे नाव उच्चारताच टाळ्यांचा पडला सभागृहात पाऊस. निष्ठावंतांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व शिवसैनिक किती किंमत देतात हे काल दारव्हा येथील उद्धव ठाकरे यांच्या सभेत हजारो मतदारांनी अनुभवले. Digras विधानसभा मतदारसंघाकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नेर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष पवन जयस्वाल यांना उमेदवारी दिली, परंतु काही तासानंतर त्यांची उमेदवारी परत घेऊन महाविकास आघाडीने माणिकराव ठाकरे यांना उमेदवारी दिली. पवन जयस्वाल यांची लोकप्रियता व शिवसैनिकांचे समर्थन बघता पवन जयस्वाल यांना बंडखोरी करता आली असती, परंतु मातोश्रीचा सन्मान व निष्ठा ठेवून पवन जयस्वाल यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या सोबत राहणे पसंत केले. काल दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दारव्हा येथे उद्धव ठाकरे यांची सभा होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाषणाला आले असता त्यांनी पवन जयस्वाल यांना जवळ बोलावून शिवसैनिकासमोर त्यांच्या निष्ठेचा सन्मान केला. त्यावेळी संपूर्ण सभास्थळी टाळ्यांचा पाऊस पडला. इतकेच नव्हे तर भाषण करण्याकरिता पवन जयस्वाल यांचे नाव घेताच पुनश्च सभास्थळी टाळ्यांचा पाऊस पडला. बघूया पवन जयस्वाल काय म्हणाले आपल्या भाषणात.
या सर्व थोर महामानवांना अभिवादन करतो. पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा करतो. आज महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय माणिकराव भाऊ ठाकरे यांच्या प्रचाराकरिता आयोजित या सभेचे मुख्य अतिथी, आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय संजय भाऊ देशमुख, आपला सर्वांचा आशीर्वाद घेण्याकरिता या ठिकाणी उपस्थित असलेले आपले महाविकास आघाडीचे उमेदवार ज्येष्ठ नेते सन्माननीय माणिकराव भाऊ ठाकरे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि माझ्या पुढे बसलेले सर्व तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, सर्व नेतेगण आणि उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधाऱ्यांना, येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेची निवडणुकीनिमित्त या ठिकाणी मतदान होणार आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून मी सुद्धा इच्छुक उमेदवार होतो आणि काँग्रेसकडून सन्माननीय माणिकराव ठाकरे हे सुद्धा इच्छुक उमेदवार होते. पण आम्ही दोघांनी ठरवलं होतं, ज्यांना तिकीट मिळेल त्यांना आपल्याला सर्वांनी एकमताने निवडून आणायचं आहे. खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या गुणमार्गाला मातोश्रीवर गेलो आणि तिथं मला उमेदवारी देण्याचं ठरलं होतं, परंतु काही कारणास्तव उद्धव साहेबांच्या आदेशानुसार मी माझी माघार घेतली आणि पक्षाचा आदेश हा सर्वांनी पाळला पाहिजे, नाहीतर आपल्यात आणि त्या 40 लोकांत काय फरक राहिला? ज्याचं खाल्लं त्याच्यासोबत बेमानी करणं आपल्या रक्तात नाही. आणि जे आपण चोरी चकारी करणारा आहे तो कधी सुखी राहत नाही, धोकेबाजी करणारा कधी सुखी राहत नाही. जो विश्वास आपल्यावर आहे तो विश्वास आपला कायम असला पाहिजे. इमानदारीने वागलं त्याच्यात मान सन्मान आहे, बेमानीत मान सन्मान नाही. 4 दिवस फक्त दिसते, पण हे 40 आता कुठं दिसणारही नाही, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आज या ठिकाणी माणिकराव भाऊ ठाकरे यांच्या प्रचाराकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे येत आहे आणि खरंच या ठिकाणी जो जनसमुदाय आपण सर्वजण या ठिकाणी आतुरतेने त्यांची वाट पाहत आहात, ते अवघ्या 20 मिनिटात या ठिकाणी येणार आहे. तोपर्यंत आपण सर्वांनी शांततेने या ठिकाणी आपला या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. येणारा काळ नक्कीच आपला आहे आणि महाराष्ट्रात शासन महाविकास आघाडीचंच आहे. महाविकास आघाडीच्या काळात काही आयुष्य झालं नाही म्हटलं, पक्षासोबत आहे. न निवडून येतात मी आपला गाव, एवढं तुम्ही सगळे जण समजा.
आणि माणिकराव भाऊ जरी आपला झाले तरी आपणच आहोत. आणि तुमचे आमचे कोणाचेही काम असले तर मी आपल्या मतदारसंघातच राहणार आहोत त्याच्यामुळं, कारण माणिकराव भाऊला तेवढी वेळ कशीच मिळणार नाही, कारण त्यांच्या मोठी जबाबदारी येणार आहे. त्यामुळं नेर आणि दारव्हा दिग्रसमध्ये खासदार साहेब आहेत. नेर दारव्हा मी सांभाळीन, खासदार साहेब येथून दिग्रस सांभाळो, एवढं या ठिकाणी सांगतो. आपण कुठल्याही प्रकारची नाराजी न ठेवता 20 तारखेला बिनधास्तपणे प्रत्येक गावातून जास्तीत जास्त मतदान करावं आणि 1 नंबरचा बटन पूर्ण निळा झाला पाहिजे एवढं त्या ठिकाणी ठरवावं ही सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.